उडदाची डाळ किंवा इनो, सोडा, दही यापैकी कशाचाही वापर न करता मस्त जाळीदार असे हे डोसे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स असल्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा जरी तुम्ही ही रेसिपी करणार असेल तरीसुद्धा रेसिपी बिघडणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तर येथे मी एका कपाने 2 कप तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता. शक्यतो इडलीचा तांदूळ घेतला तर मस्त जाळीदार खमंग असे हे डोसे तयार होतात. आज आपण उडदाची डाळ न वापरता हरभऱ्याची डाळ मी 2 चमचे इथे घेणार आहे. डाळ 2 चमचे वापरल्यामुळे रंग सुरेख येतो, डोसे देखील खूप छान तयार होतात किंवा दिसायला देखील सुंदर तयार होतात. आता डाळ आणि तांदूळ हे आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. जेवढी डाळ तुम्ही डाळ आणि तांदूळ धुवून घ्याल तेवढा डोसा पांढरा शुभ्र किंवा इडल्या देखील पांढरा शुभ्र तयार होतात. ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर बघा, असं चोळून हाताने धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने, म्हणजे डोसे किंवा इडल्या पांढरा शुभ्र तयार होतात. तर मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ. तर आता आपण याच्यामध्ये बुडेल एवढं पाणी घालणार आहे. तांदूळ किंवा डाळ इडलीसाठी किंवा डोशासाठी ज्यावेळेस आपण भिजत घालतो ते पसरट भांड्यामध्ये घालायचं, म्हणजे जागा पुरेशी मिळते आणि डाळ तांदूळ छान भिजले जातात. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 2 तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहे. तर 2 तासानंतर बघू शकता, तर इथे 2 तास झालेले तांदूळ डाळ तुम्हाला मी दाखवते. तर याच्यातलं आपण एका भांड्यामध्ये पाणी काढून घ्यायचं. अशा प्रकारे डाळ छान भिजलेले आहे, तांदूळ देखील भिजलेले आहेत. तर 2 तासापेक्षा जास्त तुमच्याकडे वेळ असेल तरीसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. आता याच्यातलं पाणी फेकून द्यायचं नाही, फक्त एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं तांदूळ काढून घेतलेलं आहे आणि साधारण शिजवलेला भात असतो तो 1 कप घेतलेला आहे. यामुळे डोसे खूप खमंग तयार होतात, हलके फुलके जाळीदार तयार होतात आणि पीठ देखील खूप छान परमेट तयार होतं किंवा आंबवलं जातं. यासाठी थंडीच्या दिवसामध्ये बरेच वेळेस इडलीचं पीठ किंवा डोशांचं पीठ बरेच वेळ लागतो आणि म्हणावं असं पीठ तयार होत नाही. अशा काही गडबडीमध्ये जर तुम्ही तांदूळ शिजवलेला वापरून दळून घेतलं तर अगदी मस्त टम्म फुगतात, इडल्या देखील टम्म फुगतात आणि डोसे देखील छान तयार होतात. नक्की ही ट्रिप वापरून बघा. घाई गडबडीच्या वेळेस जर अशा प्रकारे जर तुम्ही पीठ तयार करून घेतलं तर लगेच तुम्ही मस्त असे डोसे किंवा इडल्या बनवू शकता. तर आता हे बारीक स्मूथ असं दळून घ्यायचं बघा या पद्धतीने. यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्ट करायचं नाही. आम्ही नेहमी आपण ज्याप्रमाणे डोशासाठी पीठ तयार करून घेतो अगदी सेम तसंच. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एका दिशेने छान फेटून घ्यायचं. साधारण 5 मिनटं एका दिशेने फेटून घ्यायचं. मीठ तुम्ही सुरुवातीला घालू शकता किंवा दुसऱ्या दिवशी देखील याच्यामध्ये घालू शकता. छान एका दिवसाने फेटून घेतल्यानंतर त्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं आणि साधारण 10 ते 12 तासासाठी छान फर्मेट होण्यासाठी ठेवायचं. तर तुम्ही म्हणाल की नेहमी आपण उडदाची डाळ आणि तांदूळ ठेवतो त्याप्रमाणे जर डोसे केले तर बरेचसे वेळेस इडलीचं पीठ हे थंडीत जास्त आंबवलं जात नाही, मग डोसे म्हणावे असे तसे तयार होत नाहीत.
तर आपण याच्या अगोदर आपल्या चॅनलमध्ये एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पीठ छान फॉर्मेट होण्यासाठी नवीन ट्रिक्स वापरल्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. ते देखील वापरून तुम्ही मस्त जाळीदार खमंग डोसे इडली बनवू शकता. पीठ बघू शकता छान फर्मेट झालेला आहे, तांदूळ छान भिजला गेलेला आहे आणि आपण जो भात वापरला होता यामुळे पीठ छान मस्त हलकं फुलकं तयार झालेलं आहे. त्याच्या एका दिशेने छान फेटून घ्यायचं आणि याच्यामध्ये दुसरं पाणी अजिबात ॲड करायचं नाही. तर मस्त एका दिशेने फेटून घेतलेलं आहे. आपण मीठ अगोदरच घातलं होतं. डोसा तवा तो हलकासा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल सोडायचं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आणि डोश्यावरती तव्यावरती साधारण 1.5 पळी बॅटर घालून घ्यायचं. आणि हा डोसा जास्त पसरवायचा नाही आणि जास्त लहान देखील करायचं नाही, मध्यम असा करून घ्यायचा म्हणजे याला जाळी देखील छान पडते. तर तुम्ही बघत असाल सोडल्या सोडल्याच याला मस्त जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. आज आपण इनो, सोडा, दही याचा कशाचाही वापर न करता, शिवाय उडदाची डाळ न वापरता हा मस्त डोसा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मात्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो टू मिडियम ठेवायचा आणि 3 ते 4 मिनटं वरती एक झाकण झाकून ठेवायचं, म्हणजे वरची बाजू छान वाफवली जाते. ती 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार असा आपला हा डोसा इथे तयार झालेला आहे. आणि खालची बाजू तुम्हाला दाखवते, मस्त गोल्डन रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे मस्त अगदी झटपट मस्त खमंग जाळीदार हे आपला हा डोसा तयार झालेला आहे. अशा प्रकारे दुसरा देखील मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. ज्यावेळेस आपण दुसरा सोडतो त्यावेळेस परत टिश्यू पेपरने तवा पुसून घ्यायचा किंवा पॅन पुसून घ्यायचा. अशा प्रकारे परत बॅटर 1.5 पळी सोडून पसरून घ्यायचं, यापेक्षा जास्त पसरवायचं नाही. तर अशा प्रकारे हा डोसा थोडासा जाडसर असतो. याच्याकडे तुम्ही तेल, तूप किंवा बटर देखील सोडू शकता. वरून झाकण ठेवायचं, 3 ते 4 मिनिटांनी काढून हा छान मस्त वापरला जातो आणि तयार देखील होतो. तर अशा प्रकारे संपूर्ण डोसे याच पद्धतीने मी करून घेणार आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडला असेल. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार असे आपले हे डोसे ते तयार झालेले आहे. हे तुम्ही एखाद्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देखील मुलांना खायला देऊ शकता. मस्त खमंग जाळीदार डोश्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.